राज्याचे माजी मृद व जलसंधारण मंत्री व नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील प्रवरासंगम येथे आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार शंकरराव गडाख मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात युवकांनी रक्तदान केलं. प्रवरासंगम येथील बाजारतळ परिसरात असलेल्या मारुती मंदिर सभामंडपात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन मुळा कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनेक जण उपस्थित होते व रक्तदात्यांना रक्तदान प्रमाणपत्राचंही वितरण यावेळी करण्यात आलंय. यावेळी झालेल्या शिबिर शुभारंभ प्रसंगी महेश कोठारी, बी के चव्हाण, रमेश ललवाणी, अण्णा मुळे, दगडू गायकवाड, राजू फाजगे, विजय पंडुरे, पवन शेलार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक व युवक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. शांतवन खंडागळे यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.